वारणानगर येथील श्री तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखाना आणि श्री शारदा वाचन मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने गेली सत्तेचाळीस वर्षापासून सुरू असलेली वर्षा व्याख्यानमाला यावर्षी दिनांक एक ते आठ ऑगस्ट या कालावधीत होणार असल्याची माहिती संस्थेचे कार्यवाही बी बी देशिंगे यांनी केली.
वारणानगर येथील श्री शारदा वाचन मंदिराच्या वतीनं आयोजित केलेल्या वर्षा व्याख्यानमालेत एक ते आठ ऑगस्ट या कालावधीत होणारे वर्षा व्याख्यानमालेचे सर्व कार्यक्रम येथील लाल बहादूर शास्त्री भवनमध्ये दररोज सायंकाळी सहा वाजता होणार असून या व्याख्यानमालेचा उद्घाटन समारंभ वारणा समूहाचे नेते डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते होणार आहे. या वर्षीच्या वर्षा व्याख्यानमालेत विविध विषयांवर व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित केले आहेत. मोराळे पेड येथील गुरुवर्य भालचंद्र पाटील, पेठवडगाव येथील प्राध्यापक प्रमोद झावरे, कोल्हापूर येथील प्राध्यापक सुषमा पाटील, अजय सावंत, युवराज कदम, प्राध्यापक जयसिंगराव सावंत, उमेश सुतार, वारणानगर येथील प्राध्यापक एन आर चोपडे यांची विविध विषयांवरील व्याख्याने होणार असून यावर्षीही वर्षा व्याख्यानमालेला उपस्थित राहण्याचे आवाहन शारदा वाचन मंदिराचे उपाध्यक्ष प्रतापराव पाटील, कार्याध्यक्ष एस आर भगत आणि कार्यवाह बी बी दोशिंगे यांनी केलं आहे. यावेळी वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष एच आर जाधव, सुराज्यचे प्राध्यापक जीवन शिंदे, विश्वास जाधव, विजय पाटील, उदय पाटील, खजिनदार जगन्नाथ चरापले, सदस्य प्रमोद पाटील, अनंत पाटील, शशिकांत कुलकर्णी, जयसिंग पाटील, ग्रंथपाल ग्रंथमित्र बाळासाहेब कावळे आदी उपस्थित होते. TV नेक्स्ट मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.
श्री तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखाना लिमिटेड वारणानगर संचलित श्री शारदा वाचन मंदिर वारणानगर हे गेल्या शेहेचाळीस वर्षांपासून वर्षा व्याख्यानमाला नावाने एक व्याख्यानमाला सतत चालवत आलेलं आहे. यापूर्वी आपण अनेक नामवंत व्याख्यात्यांना आपल्या व्याख्यानमालेत आमंत्रित करून सर्व कामगार बंधू, सभा सभासद बंधू, विद्यार्थी, शिक्षक आणि परिसरातील सर्व नागरिकांना याचा लाभ घेता आलेला आहे. हे व्याख्यानमालेचं सत्तेचाळीसावं वर्ष आहे. याही वर्षी एक ऑगस्टपासून आठ ऑगस्टच्या दरम्यान आपण परिसरातील नामवंत व्याख्यात्यांना निमंत्रित केलेलं आहे. आठ वेगवेगळ्या विषयांवरती आपण व्याख्यानं आयोजित केलेली आहेत. तरी मी कारखान्याच्या वतीनं, शारदा वाचन मंदिराच्या वतीनं परिसरातील पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. धन्यवाद.